नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा आता मुलांच्या शाळा पण चालू झालेल्या आहेत, तर मुलांना मधल्या वेळेस मधल्या सुट्टीत असा खाऊ म्हणून देण्यासाठी छान असा चुरमुऱ्याचा झटपट होणारा चिवडा. तर बघा इथं अडीचशे ग्राम आपण हे मुरमुरे घेतलेत, मस्त कडक एकदम फ्रेश मुरमुरे येते. त्यानंतर आपल्याला इथं लागणार आहे त्याच्यासाठी बघा इथं खोबऱ्याचे एक कप भर मी इथं काप करून घेतलेले आहेत. अर्धा कप इथं आपण शेंगदाणे घेतलेत, अर्धा कप इथं आपण डाळ्या घेतल्यात भाजक्या. त्यानंतर फोडणीसाठी आपल्याला इथं लागणार आहे मोहरी लागणार आहे एक चमचा, एक चमचा जिरं लागणार आहे, हिंग घेतलाय आपण थोडासा पाव चमचा, अर्धा चमचा हळद लागणार आहे, लाल तिखट इथे घेतलंय आपण एक चमचा भरून. त्यानंतर मीठ लागणार आहे चवीनुसार, पिठी साखर घेतली आपण एक दोन चमचे भरून, कढीपत्ता लागणार आहे आपल्याला इथं दोन मिरच्या ह्या तिखट घेतलेल्या आहेत आपण. त्यानंतर इथं आपण फोडणीसाठी तेल घेतलेले आहे. तर सगळ्यात आधी आपण इथं गॅस लावून घेतोय, कढई ठेवली आहे आपली छान तापली आहे, त्यामध्ये टाकू आपण तेल. तर साधारण मोठ्या दोन पळ्या भरून आपण इथं तेल टाकलेले आहे, छान तापलेले. तर ह्यामध्ये टाकू आपण खोबरं, पातळ असे आपण खोबऱ्याचे इथं काप करून घेतलेले आहेत. गॅस एकदम इथं आपण बारीक ठेवूया आणि खोबरं असं चांगलं खमंग परतून घ्यायचंय आपल्याला. तर खोबरं छान भाजलेलं आहे आपलं, लगेच काढून घेऊया आपण. खोबरं आपलं परतून झाले. आता ह्यामध्येच आपल्याला गॅस बारीक ठेवायचा, शेंगदाणे ते तळून घेऊया. बारीक गॅसवर एकदम आपल्याला हे छान असे शेंगदाणे कुरकुरीत करून घ्यायचे. कंटिन्यू ह्याला आपण असं हलवत राहायचे, जे जे करून आपले शेंगदाणे ते आतपर्यंत छान असे खुसखुशीत होतील. तर खुसखुशीत शेंगदाणे चिवड्यामध्ये छान लागतात. मस्त असे शेंगदाणे खरपूस आपल्याला कुरकुरीत असे करून घ्यायचे ते. तर इथं बघू शकता शेंगदाणे एक चांगले पाच सहा मिनिटं आपण छान असे भाजून घेतलेले. शेंगदाणे पण आपण इथं काढून घेऊया आता. आता ह्यामध्ये टाकू आपण भाजलेली डाळ.
डाळ सुद्धा आपल्याला इथं एक दोन ते तीन मिनिटं फक्त परतून घ्यायची. डाळ आपली छान परतली, ती पण काढून घेऊया आपण. तर आपण हे डाळ, शेंगदाणे आणि खोबरं छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. आता ह्याच फोडणीमध्ये आपल्याला चिवडा तयार करायचा आहे. तर इथे टाकते मोहरी, टाकूया जिरं, हिंग पावडर, दोन मिरच्या आहेत त्या मी मध्ये कट करून घेतलेल्या आहेत त्या. नंतर टाकूया कढीपत्ता. यामध्ये टाकू आपण आता हे सगळं साहित्य जे आपण तळून घेतलंय ते, हळद, गॅस एकदम आपण एकदम बारीक ठेवलेला आहे, लाल तिखट. आता मसाले आपल्याला चांगले परतून घ्यायचे तिथं. दोन मिनिटं आपलं हे मसाले चांगले परतून घेतलेत. गॅस आता मी इथं बंद केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपले जे आपण मुरमुरे घेतलेत ते टाकून घेऊया. टाकूया मीठ, त्यानंतर मी टाकते त्याच्यात पिठी साखर. बघू शकता तुम्ही झटपट असा एक पाच ते सहा मिनिटातच आपला हा छान असा मुरमुऱ्याचा चिवडा तयार झालेला आहे, कुरकुरीत असा. गरम कढईमध्ये ह्याला सारखा आपण इथं एक पाच मिनिटं वर खाली करू, म्हणजे आपल्या मुरमुऱ्यांचा जो कडकपणा कुरकुरीतपणा आहे तो जसाच्या तसा राहील. आता चिवडा आपला छान असा तयार झालेला आहे, मस्त टेस्ट झाली आहे. मी खाऊन पण पाहिला थोडासा, खूप मस्त झालेला आहे. बघू शकता तुम्ही मस्त आपला खमंग असा हा एक पाच ते दहा मिनिटातच सुंदर असा मी हा मुरमुऱ्याचा चिवडा आपण आज इथं बनवलेला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही एक दहा मिनिटातच सुंदर असा खुसखुशीत एकदम छान असा, अगदी मधला वेळेला खाण्यासाठी म्हणा किंवा मुलांना डब्यात देण्यासाठी म्हणा, तर छान असा आपण हा मुरमुऱ्याचा चिवडा आज बनवलेला आहे. खूप मस्त झालाय, चवदार झालेला आहे. तर असा मुरमुऱ्याचा चिवडा तुम्ही नक्की करून बघा. आणि जर माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.